कारण एक छोट्याशा लहान कुटुंबातली हे कहाणी आहे. जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, S P goat farming and dairy farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या दादाची मुलाखत घेणार आहोत. जवळपास यांनी एक वीस ते पंचवीस वर्ष यांचं शेळीपालन चालू आहे आणि फिरस्ती शेळीपालन आहे. यांचं नियोजन कसं आहे आणि काय आहे, हे केव्हापासून सुरुवात केली होती, हे सर्व या मुलाखतीमध्ये आपण नाव सांगा.
माझं नाव अर्चनाबाई तांदळे.
हा,
मालकाचं नाव महादेव तांदळे.
माधव तांदळे.
हा.
तर अगोदर आपण दादाचा व्हिडिओ घेतलाय, आता ह्या त्यांच्या काकू आहेत, तर त्यांचा पण व्हिडिओ घेतला.
हा.
तर शेळी पालनाला तुम्ही आता चाळीस शेळ्या केल्या होत्या, तर सुरुवात कितीपासून केली होती आणि दादाला तुमचा कसा सपोर्ट होता, कसा संयोग होता?
त्याला काम होत नाही रानातलं म्हणून आम्ही काय केलं, चार एक शिळी घेतलं.
हम्म. हा हा. एक शेळी कशी घेतली?
रोजी रोजगार करून रानात खुरपण मी एक शिळी घेतली पंधरा हजाराची.
हा हा.
त्याचा झाला वाढवा, दोन पिल्ले दिली.
हम्म.
मग त्याचे वाढत वाढत वाढलं, मग दहा बारा शेळ्या झाल्या.
हा हा. हा हा. दहा बारा शेळ्या होण्यासाठी एक दोन तीन वर्ष लागली असतील.
हा, ते दोन तीन वर्ष लागले.
हा, पुन्हा तिथून वाढला असेल.
पुन्हा आधी काय केलं, त्याचे काय झाले, मग पुन्हा लेक पूर्वाचे लग्न केले.
हा, किती मुली आहेत तुम्हाला?
दोन मुली आहेत, एक मुलगा आहे.
हा हा.
हम्म.
तर दोन मुलीचे लग्न केले, शेळी पालनावरच केले.
हो. हा, शेळी पालनावर.
हा हा. आता तुम्हाला शेत नाही काय नाही, तर त्या टायमाला तुम्ही रोजगार करून एक शेळी घेतली, नंतर वाढवा असं केला, पुन्हा नंतर दोन मुलीचे लग्न याच्यावर शेळी पालनावरच केले.
हा. हो. हा. हा.
तर मुलाचं शिक्षण काय झाले आणि मुलाला पण शेळी पालनावर शिकवलं असेल ना तुम्ही?
हो हो, त्याला शेळ्यावर शिकवलं.
हा. आता काय करताय सध्याला त्यांनी
कोणाला?
मुलगा तुमचा?
मुलगा कंपनीत काम करतोय.
हा हा हा.
हा.
पुण्याला करतात म्हण ना?
मग पुण्याला काम करतोय कंपनीत. आम्ही रोजी रोजगार करून खाता दोघ जण. हा
हा हा. तर आता सुरुवात तुमची एका शेळीपासून झालेली आहे अशी.
हा हा.
त्या अगोदर आता तुम्ही सध्याला काय करता आता दादा?
आता बी सध्या त्याला काम रानातलं होत नाही म्हणून त्याला शेळ्या राखत्यात, सकाळ सोडत्या, संध्याकाळी येत्या सहा वाजता.
हा हा
मी लागेल तिथं धंदा करते रोजी रोजगार.
हा. म्हणजे इकडला तुम्हाला काही रोजगार तिथं भेटेल, शेतामध्ये काम असेल काय असेल ते करता तुम्ही.
हा हा हा.
आता सध्या तर काम नाही काय नाही सध्याला, पाऊसच चालू आहे.
सध्या काय नाही, आता घरी बसून. हा, पावसामुळे.
हा हा.
हम्म.
सध्या पाऊसच चालू आहे. आता पंचवीस वर्ष झाले शेळी पालन करते ते, तर अडचणी बी तशाच आहे का?
हा.
पण नंतर हे घर वगैरे आता तुम्हाला हे भेटले म्हणून घरकुल भेटेल, तर त्याच्यामध्ये काही तुमचा सोय?
आम्ही शेळ्याचे काय घालून पैसे घर बांधलं.
हा हा.
तर घराला वगैरे किती खर्च आला होता?
हा
घराला किती खर्च लागला होता?
बक्कळ पाच सहा लाख गेले.
हा, दोन अडीच लाख रुपये आले असतील घरकुल, जास्त येत नाही ना काय नाही.
हा, घरकुलाचे किती त्या पाच गेले पैसे.
हा, तसं राहते ते कसं आहे.
पुन्हा पुन्हा आम्ही घातलं.
हा, ते असंच आहे सध्या सरकारचं कसं आहे, जेवढं लागते तेवढं मिळत नाही, त्याच्यापेक्षा अर्ध्याच्या अर्ध्याच देते ते.
हा हा, मिळत नाही. हा, आम्ही पदरून घातलं.
हा. हम्म. आता तर शेळी पालनाचा एक शेळीपासून तुमचा हे प्रकल्प चालू केला होता.
हा
जवळपास आता चाळीस शेळ्या केल्या. पुन्हा नंतर काही घरच्या म्हणजे मुलीवाचे लग्न असतील किंवा मुला शिक्षण असेल त्याच्यामुळं शेळ्यानं हा मध्ये वाढ वाढवा केला होता.
हो, त्याच्यामुळे आम्ही वाढवा जास्त केला,
पुन्हा शेळ्या शेळ्या कमी केल्या. पुन्हा लग्न वगैरे झाल्यानंतर आता अजून परत चा- चालू केल्या.
आज परत केला.
हम्म.
हा
तर असं चालू आहे तुमचं व्यवस्थापन.
हो,
तर आता काय अडचणी वगैरे आल्या होत्या का तेव्हा?
तेव्हा काय अडचणी नाही, हेच असंच करायचं, खायचं, अडचण आली की पिढी खायचं, आणून खायचं, ते असंच आम्ही केलं.
हम्म. हा हा.
हा,
हम्म. म्हणजे असं चालू आहे म्हणा की तुमचं एक.
आमचं असंच चालू आहे.
हम्म.
तर शेत नाही बाड नाही, काय करावं, काय का होईना करायचं धंदा शेतातला, हे कुणाच्या बी रानात जायचं, खुरपायचं, सोयाबीन काढायला जायचं.
हा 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 हा. हम्म. हा, हजेरी किती आहे सध्याला आता?
हा हा,
सध्याला हजेरी किती आहे खुरपायला?
सध्या अडीचशे रुपये आहे.
हा, बायावाला अडीचशे, गड्याला
हा, गड्याला तीनशे.
गड्याला तीनशे.
हा,
अडीचशे म्हणजे आपण जरा सकाळी कितीला जावं लागते?
साडे दहाला जावं लागतंय.
सकाळी साडे दहा ते दिवस मला सहाला.
अं, सहाला सुट्टी.
हा, मग जवळपास एका सात आठ तास काम करायचं आणि दोन अडीचशे रुपये मिळतात.
हा, घेऊन यायचं.
हा हा. तर ती पण आता नगदी मिळत नाही, तर काही आता गावातलं समज राहते.
कवा गावातले म्हणले की आज उद्या देतो असं म्हणतात, परगावला गेलं की नगदी पैसे देतात.
हा हा हा. आता काही गावातलं संबंध राहतात ना असे.
हा, आज देतो उद्या देतो बाई म्हणतात, मग यायचं माघारी.
हा हा. हम्म.
आणि रोजानं दुसरीकडे गेलं परगावला की त्यानं नगदी दाम देतात.
हा हा हा.
असं आहे.
तर आता तुमचं माहेर कोणतं आहे?
हा हा, माझं माहेर साकूळ जवळ आहे.
हा, माहेर कोणतं तुमचं? साकूळ जवळ ते कुठे आहे ते?
इकडं शिरणपाळकडे येते.
हा हा. तर साकूळ जवळ का?
हा
चालते, ठीक आहे. तुम्ही अं, लग्न झाल्यापासून अं, शेळीपालन चालू आहे. हा
हा, माझ्या बापाच्या बी घरी शेळ्याच होत्या.
हा
पुन्हा मला बी नाद लागला, इथं घेवा शेळी, मालकाला काम होत नाही, धंदा होत नाही, रानचं काहीच होत नाही, ड्रायव्हर की होती पहिलं, म्हणून मी शेळ्याच करावं म्हणून नाद लागला, मग शेळ्याच केलं.
हा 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 हा. कोण? अं, दादाला आधी अं, म्हणजे गाडी वगैरे येत होती का?
हा, येत होती.
हा हा हा.
पुन्हा ते गाड्या गेल्या, सारं गेलं, म्हणलं आता नाही आपण काम ह्याला शेतातलं होईना, म्हणलं शेळ्याच करा म्हणून शेळ्याच केलं.
हं. म्हणजे दुसऱ्याच्या गाड्या चालवत होते का?
हा, नाही दुसऱ्याची गाडीवर चढली, पुन्हा स्वतः टेम्पो घेतले, ती बी टेम्पो गेला.
हा हा हा. म्हणजे गावातच का चालवत होते का बाहेर?
हा, बाहेर चलित होते.
हा हा.
हम्म, बाहेर बी चलित होते.
हा, मग नंतर पुन्हा तसंच करत करत पुन्हा शेळ्या केल्या आणि पुन्हा नंतर मुलीवाचे लग्न त्याच्यावरच केले, पुन्हा मुलाचं शिक्षण त्याच्यावरच झालं.
हा. हा, त्याच्यावरच केले. हा, पोराचं शिक्षण पूर्वाला काय थोडं थोडं शिकवलं, पुन्हा पूर्वाचे लग्न केलं, डिलिव्हरी केलं पूर्वाची, त्याच्यावर शेळ्यावरच झालं.
हा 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 पुन्हा घर वगैरे तुमचं काय त्याच्या खर्चाला.
हा. हा, शेळ्यावरच झालं.
हम्म. तर असं तुमचं जे काही झाले ते शेळीपालनापासून एक पंच्याऐंशी ऐंशी टक्के तर शेळीपालनावर झाले असं.
हा हो हो हो.
हा आतापर्यंत.
हा.
तर दादाचा पण व्हिडिओ आपण घेतलाय, काकूचा पण घेतला. जवळपास त्यांनी अगोदरची माहिती दादाला काही सांगितली नव्हती, ती मिसिंग झाली होती, काकू साईडलाच होत्या, त्याच्यामुळं जे काही माहिती राहील ते ती काकून सांगितली आता. तर अगोदर काकूचा आपण ऍड करतो, नंतर दादाचं सांगतो. तर मित्रांनो हे व्हिडिओ नक्की पहा. आहोत. तर दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव माधव पंढरी कानडे.
हा, तर जवळपास आज तुम्ही किती शेळ्यापासून सुरुवात केली होती आणि केव्हापासून करता शेळीपालन?
मी साहेब बघा दोन शेळ्यापासून दोन खंडी शेळ्या करतो.
दोन खंडीमध्ये किती होते आता?
दोन खंडीमध्ये ज्या वीस चार वीस लागले.
एका खंडीमध्ये किती शेळ्या राहतात? वीस शेळ्या. दोन खंडीमध्ये चाळीस शेळ्या.
हो, लहान मोठे लहान मोठे होते,
चाळीस शेळ्या आणि त्यांची पिल्ले म्हणलं तर? हा, तर आता सध्या कमी केला.
कमी झाले थोडे.
आता सध्या आपल्याकडे किती येतात?
आता सगळे मिळून एकवीसशे असतील बघा.
हा, एकवीस.
लहान
तर लहान किती आहेत?
लहान पाच सहा आहे तर बाकी सगळे मोठे आहेत.
हा हा तर एक पंधरा मोठे आहेत आणि लहान पाच सहा आहेत. तर आता ह्याचं नियोजन कसं आहे तुमचं?
पण नियोजन साहेब आता हे होणार तर आता कसं
म्हणजे फिरवायचं असेल किंवा आता तर घरी तर म्हणलं तर तुमच्याकडे चारा व्यवस्थापन काही नाही, तुम्हाला शेत वगैरे काय आहे का?
चारा नाही, चारा नाही, काहीच नाही, काहीच नाही,
शेतकरी तेच काही नाही, फक्त सकाळी शेळ्या सोडायच्या आणि चारवून बांधायच्या.
काहीच नाही.
तर सकाळी किती वाजा सोडता, सायंकाळी किती वाजा बांधता?
सकाळी सकाळी अकरा वाजता सोडता, संध्याकाळी पाच साडेपाच वाजता आणतो.
हम्म हा हा आता एकदम तुमचं साधं व्यवस्थापन दिसलं आलंय.
हा.
पण ह्याला आता काळजी घ्यायचं म्हणलं, आता हे सध्या पाऊस चालू आहे, तर थंडीपासून कशी काळजी घेता यांची?
हम्म. काय ते देव करतील ते करेल म्हणता वगैरे साहेब. आता आमच्या हातात काय ते
हा, आता इकडं संध्याकाळी इकडे घालता कशीच इकडे राहतात शेळ्या,
नाही नाही, ते ती जागेवरच राहणार, ते वेगळंच राहणार.
इकडे राहतात ते असं इकडं फक्त पिल्ले.
लहान हा लहान पिल्लू थोडंच होत.
हम्म. तर आता पंचवीस वर्ष झालं तुम्ही करता शेळीपालन, तर पंचवीस वर्षामध्ये काही अशा अडचणी आल्या का बुवा शेळीपालनात नुकसान झाले, काही झाले, अशा काही गोष्टी?
काय सध्या तर नाही काय झालं मोकळं आता काय.
हा हा आता तुमच्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहात तुम्ही?
आम्ही आता दोन तीन चार सध्याच्या, एक लहान मुलगा.
हा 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 म्हणजे तुम्ही दोघ जण.
हा, नवरा बायको.
हा, आणि तुम्हाला मुलं?
मला एकच मुलगा आहे.
हा हा त्यांनी काय करतात?
ते सध्या ते कंपनीत काम करते.
हा हा म्हणजे ते आता कोणत्या कंपनीत येतं?
त्या कंपनीचं साहेब मला माहित नाही नाव, ते आता पुण्याला राहते, रांजणगावला कुठे आहे.
हा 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 हा. तर अं, अगोदर अं, आता शिक्षण वगैरे शिकवलं असाल मुलाला वगैरे, ते कसं शिकवला, काय केला म्हणजे?
हो. हा. ते असंच खर्च करून.
हम्म, शेळी पालनावर शिकवलो.
हा, हो.
हा, आता सध्या त्यांनी कंपनीमध्ये यायचं.
हो.
हा, म्हणजे पगार वगैरे किती आहे सध्या तुम्हाला काय माहिती आहे?
ते काही नाही साहेब, ते तुला आम्ही काही विचारत नाही.
हा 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 हा. मग अं, सगळं शेळी पालनावर चालू आहे तुमचं.
हो.
हा, तर आता पंचवीस वर्ष झालं तुम्ही शेळी पालन करता.
हम्म.
आता सकाळची सकाळी किती वाजा सोडायचं, संध्याकाळी किती वाजा आणून बांधायचं?
अकरा वाजता सोडतो, साडेपाच सहा वाजता तरी.
हा. हम्म. आता तुमचं वय किती आहे सध्याला दादा?
माझं आता सत्तरच्या जवळ आहे.
सत्तरच्या जवळ आहे. जवळपास या सत्तर वर्षामध्ये म्हणजे जन्मल्यापासून तुम्ही एवढा पाऊस का कुणी अं, कधी झालाय का?
हम्म. नाही नाही एवढं नाही.
एवढा नाही. एवढा आता ह्या वर्षी जास्त पाऊस काळ आहे, जास्त जरा वातावरण चेंज झालंय, त्याच्यामुळे श- अं, शेळ्यावाला किंवा पिल्यावाला काही हानी आहे का?
येऊ लागलं साहेब तसे हल्ली.
हा हा. का उलालंय तुम्ही नेमकं?
नेमकं काय आता गाडी खर्च आलं असेल तर अंगाला फोडे येऊ लागले,
हा
गाठी गाठी.
गाठे गाठे जातात पिल्ल्याला, शेळीला गेचडे झाले, गेचडामुळे ताण झाला शेळाला, भयान ताण झाला.
हा हा हा. हम्म हम्म. म्हणजे इन्फेक्शन होऊ लागलंय, गाठी गाठी उड्या फोड उल्या आहेत.
हम्म. हम्म.
हा, अशा गोष्टी घडल्या आता. काय सर्दी, ताप, खोकला काय आहे अशा गोष्टी?
होत होत ते, पण त्याला काही मी तेवढं लक्ष देत नाही.
कारण आता सध्या कसं आहे, वातावरण जास्त थंड असल्यामुळे शेळ्यावाल्यामध्ये शेळ्यामध्ये म्हणतात सर्दी आणि ताप ह्या गोष्टी नॉर्मल आहेत त्या गोष्टी.
हम्म. हम्म.
कारण कसं आहे, जास्त पाऊस काळ आहे, सगळीकडे काही ठिकाणी जनावर वाहून चालल्यात, काही ठिकाणी अशा गोष्टी घडल्या. आता धाराशिवला पर भूमपरंड्याला ते जवळपास एक चाळीस पन्नास जनावर वाहून गेल्यात. कुठं कसं आहे आता जीवितहानी होल्या आहे, त्या जनावर वाहून चालल्यात, कुठं माणसं गेल्यात, कारण पाऊस जास्त क- आहे त्याच्यामुळं. किंवा ह्या तुम्ही आता सत्तर वर्ष झालं तुम्ही, तुमचं वय आहे सत्तर वर्ष, तर आता ह्या वर्षी तुम्हाला पावसात शेळ्या चार चारायच्या म्हणल्या किंवा फिरवायच्या म्हणल्या तर तुम्हाला काय तकलीफ होईल?
हम्म. तकलीफ म्हणजे काय, सोडून नाही फिरवायला जनावरांचे पोट भरणार, काय करणार, तेवढाच टाइम घेऊन जाता पाऊस वरून ते होतच ना सर्द्या खोकल्या काही ते होते.
हा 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 हा. आता चा चारा आता तुमच्या सोबत काय काय राहते म्हणजे सोबत?
काय नाही, क- पिशवी पाणी पांघरायचं असलं.
हा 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 हा. ते सकाळी घ्यायचं निघायचं.
हा.
हम्म. तर येळभर जर पाऊस जर चालू असला तर तकलीफ का होते?
तकलीफ
वरून पाऊस चालू राहते, जनावर चरतात का व्यवस्थित?
चरत नाही, चरत नाही, झाडाखाली बसावं.
हा. हम्म हम्म. वरून तरी बी झाडाचं पाणी चालूच राहते अजून झाडावरून. हम्म. आता कसं आहे, आपण जर फिरू आलो वरून पाऊस चालू झाला तर जनावराला एकतर जनावर भिजतात, शेरड्या भिजतात, शेरड्या शेळ्या भिजल्या की पुन्हा अजून चरायला वल्लकीच आहे सध्या रान.
बिलकुल. हो. हो. जरा पोटच भरत नाही.
हम्म. पोट भरत नाही तर पुन्हा कसं आहे, आता जास्त चिखलामध्ये नेलो तर चिखल्या होत्या, कारण का मधून कसं राहते, खुरं मऊ होत्यात, मऊ झाले की मध्ये जर इन्फेक्शन झालं तर एखादी वेळेस जखमा होत्यात, जखमा होऊन चिखल्या होऊन खुरं नसतात, असे बी प्रकार घडतात.
शिकले हो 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 असतं.
तर असं काय उलाले का?
सध्या तर काय झालेलं नाही सोबत.
कारण तुम्ही वर वरी सध्याला तुम्ही रस्त्यावरूनच फिरवाला जास्ती, तेवढं म्हणजे चिखलामध्ये जायचा प्रसंग नाही का तुमच्याकडे.
रस्ता हा रोडवर रोडवर नाही.
हा, त्याच्यामुळे अशा गोष्टी आहेत त्याच्यावर म्हणायचे.
हम्म.
म्हणजे तेवढं तुम्ही जास्त चिखलामध्ये नेत नाही, वरच्या वरी फिरून रस्त्याला.
हा, रोडवर.
आणि किती वेळ फिरवला अशामध्ये? आता पाऊस चालू आहे तर अशामध्ये सध्याला किती तास फिरवाला फिरवाला?
आता बघा साहेब, पाऊस जर उघ- उघडला लगेच सोडणार.
हम्म. हा.
सोडलं की मग पुन्हा वा- पाऊस येऊ काय तिथंच मग रानात कुठे ना थांबत करत थांबत करत चारा खात यायचं.
हम्म. आता तुमच्याकडे पर्यायच नाही ना दुसरा.
नाही नाही नाही
म्हणजे कसं आहे, तुम्हाला शेती नाही, शेती नसल्यामुळं वैरण नाही, वैरण नाही व आणि कोणतं बी तुम्ही चारा वगैरे घेऊन ठेवलेला नाही, म्हणजे सुका चारा नाही, जे काही आहे तुमचं शेळी शेळ्या फिरवण्यावरच आहे.
नाही. फिरून.
म्हणजे कसं आहे, एखाद्या वेळेस पाऊस जर जास्त चालू झाला आणि घरात जर शेळ्या ठेवल्या बांधून तर शेळ्या उपाशी मारायचं काम आहे.
हम्म. उपाशी मरण.
तर अशा अडचणी आहेत सध्या तुमच्या.
हो.
म्हणजे कसं आता पाऊस यायला आलं नाही आलं तर शेळ्या सोडणं भागच आहे आपलं.
चालेल.
हम्म. तर दिवसात आता जसं जेवढ्या वेळ फिरू वाटेल तेवढे फिरवायचं ना, बांधायचं काम आहे. म्हणजे जेवढं फिरवताल तेवढं चांगलंच आहे, कारण तुमच्याकडे वैरण नाही स्टॉक केलेली, गुळी नाही, भुसा नाही, काहीच नाही.
चांगलं. वैरण नाही. हा हा. काहीच
कारण शेती नाही आणि तुमच्याकडेच तुम्ही गुळी पण केला नाही, काही पण केलं नाही, तुमच्याकडे तसं स्टॉकेज वगैरे म्हणजे जमा करायसाठी काही साठा पण नाही.
काहीच नाही.
हा, तर सगळं फिरस्तीवरच आहे.
हा.
आणि बरं फिरस्ती आहे आता तर जवळपास किती वर्ष, आता पंचवीस वर्ष झालं, पंचवीस तीस वर्ष झालं तुम्ही करताय.
हम्म.
चारा न देण्यामुळे आता काय अडचणी वगैरे येतात, शेळी खराब होते आहे का उतरते आहे किंवा चलते आहे?
खराब होणार की सर, खराब होत्यातच की आता ना पोटाला अन्न जर नसलं.
हम्म. तर कसं आहे, तुम्ही तर दिवसभर फिरता, परत संध्याकाळी द्यायचं म्हणलं तर
हम्म. द्या- तिथं द्या द्यावंच लागत मग इकडं कुठून द्या, काहीच नाही.
हा संध्याकाळी आता तुमच्याकडे नाहीच काय, यांना काही पेंड वगैरे खुराक काही आहे का?
काही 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 नाही.
हम्म, हम्म.
तसलं काहीच नाही.
हा, तर आता हे तुमच्याकडे पिल्ले किती आहेत? अं, पाच सहा पिल्ले आहेत म्हणजे, तर अं, तुम्ही किती महिन्याची पिल्ले झाल्यानंतर विकता?
हो. बघा आता जसं अडचण पडली की काढणार.
हम्म. म्हणजे त्याचं बी काही फिक्स नाही, ज्या टायमाला अडचण आली पैशाची, कोणाला काय घ्यायचं आहे द्यायचं आहे त्या टायमाला एखादी हा हा, त्या टायमाला पिल्ली विकायचं आणि तेवढं भागवाभागी करायचं, हा, असं चालू आहे.
हा, फिक्स म्हणजे काय? काय काय हा. हा, बर बर. सर घरामध्ये काय लागतं करते. हा, बर. हम्म.
तर आता बकर ही तुमचं घरचंच आहे का घेतलेलं आहे?
घरचं आहे घर.
हा
असले बकरे आपल्याला घेणं होते का मोठे?
हा हा हा
हे घरच्या शेळे शेळीच ठेवलेलं आहे मुद्दाम लावण्यासाठी, अडचण येत नाही.
हम्म. हा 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 हा. आता किती महिन्याचा आहे ते?
अकरा एक एक वर्ष दोन तीन वर्ष झालं असतो अंदाजा.
हा हा.
तर जवळपास तुम्ही किती महिन्याचे आता सरासरी म्हणलं, आता तुम्ही ती झालं विषय, अडचण असली की भागवताव, काढताव, पिल्ले विकताव, तर सरासरी किती महिन्याच्या पिलून पिल्ले काय काढावं लागतं?
हम्म.
किती महिन्याच्या पिलून पुन्हा विकताव?
आता ते जर ठेवणारे काय करते, त्याला अडचण नाही त्याला काय, ते वर्ष वर्षातून विकते, सहा महिन्यात विकते.
तुम्ही आता अडचण जी आली तुम्हाला, काय अडचण जी असली आता एक दोन महिन्याचं पिल्लू तीन चार महिन्याचं तरी काय जमत नाही, कारण पिल्लू कसं आहे तेवढ्या तेवढ्याला किंमत घेऊन येत नाही.
पाच सहा महिने, पाच सहा महिन्यानंतर व्हावं लागतं.
कमीत कमी पाच सहा महिन्याच्या पुढून पिल्लू काय काढलं तर आता पाच सहा महिन्याचं पिल्लू विकायचं म्हणलं मार्केटमध्ये तर त्याला काय भाव नाही ते?
कसं आता हे सध्या तर पावसाळ्यात तर काही तेवढा भाव नसतो, उन्हाळ्यातच काही कोणता सण असला तर थोडे हजार पाचशे वाढून ते चार हजार, पाच हजार, तीन हजार, चार हजार, पाच
हा हम्म हम्म सगळं तुमचं गावरानच आहे.
गावरान.
हा, त्याच्यामुळं ह्या शेळ्याचं जरा भाव बी कमीच राहत आहे, म्हणजे एक दहा पंधरा हजार वीस हजाराच्या मध्ये बाहेर.
कमी करून
हा, त्याच्यामुळे पिले एक सहा महिन्याचे म्हणलं तर एक चार हजार पाच हजार सात, जास्तीत जास्त चांगलं सांभाळा तर एक आठ हजारापासून, वर्षाच्या पुढे गेलं तर एक दहा बारा हजारापासून कमी जाते पुन्हा असलं बकरं म्हणलं तर.
पाच, तीन, चार, पाच हजार. हो. हो. हो.
हा, तर असं चालू आहे तुमचं.
हो.
आता सगळे फिरस्ती असल्यामुळं आता कसं आहे व्यवस्थापन तुमचं असं दिसणार आहे, मध्ये नाली वगैरे केली आहे, सायंकाळी एका ठिकाणी बसवायच्या.
हम्म. हम्म.
ह्याला पुन्हा काही संध्याकाळी काही गरमीसाठी काही म्हणजे काही बोरगे वगैरे बांधणं काही नाही, जे आहे ते आहे.
काही काय काय काहीच नाही. जे हा जे.
हम्म जे एकदम साध्या पद्धतीनं आणि अडचणी असल्यामुळे पत्र वगैरे काही व्यवस्थित नाही, गारठा चालू आहे, थंडी चालू आहे, अशा पद्धतीनं तुमचं चालू आहे.
हा हा. हम्म. हम्म.
हम्म. तर आधीपासूनच असं आहे का आता काही पत्र वगैरे ते काही बदल केला पंचवीस वर्षामध्ये?
पहिलं पहिलं को- कोटा होता पहिला.
हा हा, कोटामध्ये कसं होतं, म्हणजे काय काय मारलेलं होतं?
आणि उत्सव कोण तुराट्यात कोटा नसतो ना ते तसलं ते तुराट्या लाकडानं केलेलं.
हा, तुराट्या लाकडं त्याच्यावर. हा हा
पुन्हा काही काळात पत्र घातलं, पत्र्यानं.
हा हा तेव्हा हे पण बांधकाम केलेलं वगैरे नव्हतं.
नव्हतं नव्हतं.
आता बांधकाम तुम्ही स्वतः केला का पुन्हा नंतर हे घरकुल वगैरे काही मंजूर आलं?
घरकुल झालं, घरकुल आलं.
हा हा हम्म सगळं छप्पर होतं.
त्या घरकुलावर घरकुल पत्र.
त्या टायमाला काय अडचणी येत होत्या, आता काय अडचणी येतात, काही बदल काही?
पहिल्यापासून अडचणी राहतात साहेब. आता दिवसच्या
काही अडचणी तर आहेत. कसं आहे आपलं एकदम स्ट्रॉंग नाही, पुन्हा एकदम फिरस्ती आहे आपलं, आपलं शेत नाही, वैरण स्टॉक नाही.
काय नाही काय.
पुन्हा अजून कसं आहे आता वर्षभर वर्षभर जास्त अडचणी येणार. कसं आहे तेव्हा टायमाला तुमचं वय नव्हतं, आता वय वाढत चाललंय, फिरवणं वगैरे होत नाही, जास्त त्रास होते. आता फिरवायचं म्हणलं तर सकाळी कितीला निघता? सकाळी अकरा दहा अकरा निघता, दिवस मला चार पाच वाजा येताव.
हो हो.
तर दिवसामध्ये किती फिरणं होते तुमचं?
लय फिरणं होते रोज, काय तर पंधरा किलोमीटर रोज जाणे होत असेल.
हा, जाणं येणं दहा पंधरा किलोमीटर होते. हा, दहा पंधरा शेळ्या द्यायच्या, दहा पंधरा किलोमीटर फिरायचं, पुन्हा येऊन मारायचं.
हम्म. बर, बर.
हा, वरून अजून वातावरण असलं खराब चालू आहे.
हो.
ह्या वयाला ही असे कष्ट म्हणलं तर अवघडच आहे. हम्म. का नाही इलाज आहे, करावं लागतं.
नाविलाजानं करावं का आता, काय करावं?
हम्म.
एक मुलगा ते बी जाऊन बसला पुण्यात, तो काय बघणार आम्हाला काय नाही.
हा हा.
आता हात वर तर करावं लागेल का नाही?
या त्या गोष्टी. हम्म. तर मित्रांनो, दादाची कंडिशन अशी आहे, त्यांना दररोज आता शेत नाही काय नाही, तर अं, शेळ्या फिरवावंच लागतं. त्या शेळ्या काही एका जागी बसून अं, किंवा एका जागी बांधून ठेवायच्या म्हणल्या तर त्यांच्या पोटाला कसं बघणार? एक तर चारा व्यवस्थापन नाही, चारा लावलेला नाही किंवा एक ह्यांच्याकडे गुळी वगैरे स्टॉक केलेला नाही, तर त्याच्यामुळे जे काही आहे ते निसर्गावरच आहे आता. तर असं यांचं चालू आहे जवळपास एक वीस ते पंचवीस वर्ष झाले. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या S P goat farming and dairy farming या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला, की दादाचा आणि काकूचा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.